हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Relieved. Relieved हा रिलीव्हचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. रिलीव्डचा मराठीत अर्थ चिंतामुक्त, मनावरचा ताण गेलेला, आराम देणे, विश्रांतीसाठी मोकळा करणे, दुःख, यातना, काळजी इत्यादीतून मुक्त करणे, कमी करणे किंवा सुटका करणे, चिंतामुक्त करणे किंवा मदत करणे होत आहे. रिलीव्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He relieved me from anxiety. दुसरा वाक्य आहे, I am relieved to hear that you are safe and sound. तिसरा वाक्य आहे, My headache has been relieved. चौथा वाक्य आहे, The general was relieved of his command.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.